Laxmichya Pavalani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रोहिणीने जो प्लॅन केलाय कला अद्वैतला जाळून मारण्याचा, तो कितपत यशस्वी होतो. पण त्याकरता आजचा भाग पूर्ण बघा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाची सुरुवातीला आपण बघतो की कला आणि अद्वैत दोघेही मिळून ती मडकी छानपणे रंगवत असतात आणि ऑर्डर कंप्लीट करत असतात. आणि अगदी त्याच वेळेला त्यांच्या रूममध्ये मात्र आबा आणि रॉकेट त्या दोघांची रूम इतकी छान सजवत असतात की काय सांगू मित्रांनो. आणि इथे आबा त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून रॉकेटला गाईड करतात की त्या पलंगावर फुलांच्या पाकळ्यांचा बदाम काढ, ही बदामाची आकाराचे फुगे ना इकडे लाव तिकडे लाव आणि सेंटेड अगरबत्त्या म्हणजे मेणबत्त्या पण लावायला विसरू नको. आणि ते अंजुलाही सांगतात की एक ग्लासभर दूध पण तयार करून इथे आणून ठेव. म्हणजे मित्रांनो एकदम रोमॅन्टिक वातावरण ते तयार करतायत. कारण की काय, अद्वैतला कलाला सरप्राईज द्यायचं असतं, पण आपल्याला आता बघायचं आहे की अद्वैतने खरंच आबाला सांगितलंय का की असं सरप्राईज द्या म्हणून. आणि त्याच वेळेला होतं काय, बाहेरून रोहिणी आतमध्ये यांचं आवरण बघत असते आणि ती म्हणते आता या सेंटेड मेणबत्तीचा उपयोग करून मी असा धमाका घडवते की ही दोघेही म्हणजे कला आणि अद्वैत दोघेही त्या जळून खाक होतील. आणि असं व्हायलाच पाहिजे तरच माझा मुलगा सुखरूप राहील, नाही तर हे दोघेही त्याला कुठे न कुठे पकडतील आणि अडकवायचा प्रयत्न करतील. आणि मित्रांनो तिकडे सोहम आणि अनामिकेच्या रूममध्ये मात्र वेगळंच चालू असतं. सोहमने अनामिकेच्या हातावरील जखम बघून तिला विचारतो की तुझ्या हाताला काय लागलंय. त्यावेळेस चक्क ती खोटं बोलते. ती म्हणते की माझ्या हाताला ना किचनमध्ये लागलंय. बिचारा सोहम तिला म्हणतो तू काळजी घेऊन काम करत जा ना आणि जे काम करतेस त्यावर फोकस करत जा, मनात कुठले वेडवाकडे विचार आणू नको. मग मात्र अनामिका जाम चिडते. ती म्हणते तुझ्यामुळे सगळं घडतंय, मी ज्या ज्या वेळेस तुझ्याबद्दल खरं बोलते तू ना जाम चिडतोस आणि वेडवाकडे वागायला लागतो, मला काहीही सुचत नाही. मग सोहम म्हणतो ठीक आहे आता तूच सांग मी काय करायला हवं. आणि तेवढ्या त्याच्या फोनवर एक फोन येतो आणि तो बाहेर निघून जातो. मग अनामिका मनात विचार करते आता हा सोहम ना मला जास्तच प्रश्न विचारायला लागलाय आणि त्या प्रश्नाचे उत्तर पण त्याला हवेत, काहीतरी करायला हवं. लगेच ती निलेशला कॉल करून म्हणते की आता आपल्याला त्या दारूच्या पुढे जावं लागेल, एक स्टेप पुढे जावं लागेल, मी आज सांगते तसं कर. त्याला काय कर, त्या काजलच्या कॅफेसमोर एक बार आहे, तिथे नेऊन दारू पाजव आणि त्याला त्या कॅफेमध्ये नेऊन सोड, बाकी पुढचं मी बघते काय करायचं ते. आणि निलेश तसंच करतो. तो काय करतो, सोहमला भरपूर दारू पाजतो आणि त्याला काजल कॅफेपाशी नेऊन सोडतो. आणि तेवढ्यात काजल बघते सोहमला. ती विचार करते हा असा का बघतोय आणि असा का उभा आहे. तिला कळतं की याने दारू प्यायली आहे. आणि सीन शूट होतो पुन्हा चांदेकरांच्या घरी. इथे अद्वैत कला त्यांचं काम करून काम आटपून घरामध्ये येतात. आबा त्यांची वास्तविकपणे चौकशी करतात आणि त्यांना चहा प्यायला देतात. आणि मग मित्रांनो अद्वैत ना कलाचं एवढं कौतुक करतो, तो म्हणतो कला इतकी हुशार आहे कामामध्ये की ती मातीपासून ना इतक्या छान कलाकृती तयार करते की त्या मातीला पण अभिमान वाटेल. मग आबा म्हणतात हो, आणि तू पण कमी कलाकार आहेस का, तुझं पण तर कलर प्रेम आहे.
आणि कलेवर प्रेम आहे असं म्हटल्यानंतर अद्वैत जरा चाच पडतो. तो म्हणतो, काय तुम्ही काय बोलताय आबा? अरे ते म्हणतात मला असं बोलायचं आहे, म्हणजे तू पण एक कलाकार आहेस, तू पण तुझ्या कामावर प्रेम करतोस ना. आणि मग ते म्हणतात ठीक आहे, तुम्ही जा तुमच्या रूममध्ये जा निवांत, मी सरप्राईज करून ठेवलं, तू जा रूममध्ये तिला घेऊन. मग अद्वैत कलाला एकदम खुशी खुशीमध्ये रूममध्ये आणतो आणि ती रूम बघून मात्र कला एकदम घाबरते. ती अद्वैतला विचारते, तुझा हेतू तरी काय, एवढी फिल्मी वागायला लागलास तू आजकाल, हे काय चाललंय, हे काय चाललंय? तो म्हणतो अगं मला पण माहीत नाही, माझ्यासाठी पण सरप्राईज आहे. तर ती म्हणते हे काय फुलाचा आकाराचा बदाम फुगे वगैरे काय चाललंय, तुझ्या मनात चाललं तरी काय? तो पण घाबरतो, म्हणतो अगं काही नाही, मला सुद्धा माहीत नव्हतं आपण एवढं सगळं केलं असेल म्हणून. आणि तेवढ्यात होतं काय, त्या सेंटर्ड मेणबत्त्यामुळे ना तिचा आवाज बसतो आणि ती अद्वैतला म्हणते जा माझ्यासाठी गरम पाणी घेऊन ये. मग अद्वैत त्यासाठी गरम पाणी आणतो आणि फुग्यांशी खेळत बसतो. एक फुगा लागतो कलाच्या हाताला आणि ते पाणी पडतं तिच्या हातावर. आणि तोपर्यंत इकडे राहुल आणि तिची आई म्हणजे रोहिणी बोलत असते. रोहिणी म्हणते, राहुल तू नेहमी म्हणतोस ना की मी खूप मोठं काम केलंय, मोठं काम केलंय, आज मी पण एक मोठं काम केलंय, आज मी असा धमाका करणार आहे की ते अद्वैत आणि कला त्या जळून खाक होतील. तो म्हणतो काय केलंस तू? ती म्हणते चल तुला दाखवते. आणि मग होतं काय मित्रांनो, ती लगेच त्याला घेऊन येते अद्वैतच्या रूममध्ये, म्हणजे रूमकडे. ती दार उघडून बघतात दोघे आतमध्ये. दोघे आतमध्ये यांचं चाललं असतं धिंगाणा, एक एक बार फुगे फेकणं वगैरे, आणि ते पाणी जे पडलं असतं हातावर, तर अद्वैत तिचा हात हातामध्ये घेतो, छानपैकी मलम लावतो आणि एका क्षणी फुगे फेकता फेकता किंवा खेळता खेळता दोघे बेडवर पडतात आणि रोमॅन्टिकपणे एकमेकांकडे बघतात. आणि त्यावेळेस होतं काय मित्रांनो, ते जे पडदे असतात खिडकीचे त्यांना लागते आग. आता ही आग का लागली ते तुम्हाला मी सांगतो. आबा आणि रॉकेटने जेव्हा रूम सजवली ते बाहेर गेल्यानंतर रोहिणी आतमध्ये आली होती आणि तिने काय केलं, प्रत्येक पडद्यावर पेट्रोल शिंपलं होतं, म्हणजे जेणेकरून मेणबत्तीच्या छोट्याशा सुद्धा ठिणगीने आग पकडेल. आणि होतं पण तसंच, आग लागायला लागतं तिथे आणि त्याच्या वासाने दोघेही मोठ्याने ओरडतात, कला अद्वैत असं ओरडतात. आणि त्याचवेळी झालं काय असतं, आबांनी कलेच्या आईला फोन केला असतो हे सांगायला की ना अद्वैतच्या म्हणण्यानुसार मी त्याची रूम ना एकदम छानपैकी सजवली आहे. आणि दोघे छानपैकी गप्पा मारत असतात, म्हणजे आबा आणि कलाची. मात्र कला आणि अद्वैतच्या आवाजामुळे आबा फोन कट करतात आणि त्यांनी फोन कट केला म्हणून कलेची आई पण टेन्शनमध्ये येते. ती आणि तिचा नवरा दोघेही इकडे यायला निघतात आणि तिकडे घरातले सगळेजण अद्वैतच्या रूम बाहेर येऊन उभे राहतात आणि त्यांना आवाज द्यायला सुरुवात करतात की दार उघड, दार उघड, आतमध्ये झालं तरी काय. आणि आतमध्ये एवढी भयंकर आग लागली असते की दोघेही पटकन दार उघडून बाहेर येतात. आणि इथे रोहिणीचा प्लॅन मित्रांनो आपल्याला दिसतोय फसलेला. आता उद्या काय घडतं, कलेला खरंच कळतं की नाही कळतं की ही आग कोणी लावली, की हा अपघात होता, हे जाणून घेण्यासाठी उद्याचा भाग बघायला लागेल. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला लाईक आणि शेअर करून कमेंट करा मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.